गणपती बसले होते हो. कोण आहे रे? ए बाबा, गप बस, मला भ्या वाटतंय. अहो, गणपती बसल्यालं, ज्या दिवशी गणपती बसलं, मला बी काय कळलं नाही. गणपती बसल्या तर गणपती पुढे गाणी कसली? बंड्या लय हुशार आहे. एकदा गुरुजी ABCD शिकवत होतं वर्गात. ABCDEFGHIJKLMNOPQRSTUVWXYZ. बंड्या म्हणला, आम्हाला असलं काय येत नाही, वेगळ्या भाषेत शिकवा. बर म्हणलं मी, गुरुजी म्हणलं, बर शिकवतो की. ए म्हणजे अण्णाची बायको, बी म्हणजे बाळ्याची बायको, असे ABCD दिन्याची बायको, EF M पर्यंत गेलं. M म्हणजे मंग्याची बायको. हा, काय झालं? M म्हणजे मंग्याची बायको. दुसऱ्या दिवशी आलं इन्स्पेक्शन. इन्स्पेक्शन हो, मराठी शाळा होती. आणि नको का त्या मंग्यालाच उठवलं. सांग म्हणला, W means. मंग्याला आदल्या दिवशी गुरुजी सांगितलेलं असतंय, M for म्हणजे M means मंग्याची बायको आणि ही W त्याला उलट दिसला, एमच्या उलट म्हणला, मंग्याची बायको गुरुजी उलटी का बसल्या? अहो, असेच वर्ग भरलेला. मराठीचं व्याकरण सर शिकवत होतं. लिंगाचे प्रकार सांगा, स्त्रीलिंग, पुल्लिंग आणि नपुसकलिंग. मग बंड्यानं उत्तर दिलं, स्त्रीलिंग, पुल्लिंग, नपुसकलिंग. गुरुजी म्हणला, सांग उदाहरण. बंड्या म्हणतंय काय, ती शाळा स्त्रीलिंगचं उदाहरण आहे, तो फळा पुल्लिंगचा आहे आणि ते सर नपुसकलिंगचा आहे. ओ, थांबा की हो, बोली. गेलतं एकदा मसरं राखायला आणि मसरं राखायला गेलं आणि रानात जाऊन झोपलं आणि मसरं शेळ दुसऱ्या रानात. मग तुक्या आलं भांडायला, तुक्याचं रान होतं. का रे बंड्या म्हणला, आमच्या रानात शेळ्या माझी पीक पाक खाऊन टाकलं. बंड्या आडवं तिडून बोलायला लागलं. मग खाय ना, मग मी काय करू? हा, लय शहाणा झाला. त्याची तुक्याची लागली भांडणं. मग त्याची हातावर हात काय आले, मारा मार्या. बंड्यानं तुक्याला दिली कानाखाली, तुक्या मरूनच गेलं. मग कोर्टात केस सुरू झाली. न्यायाधीशांनी सांगितलं, म्हण तो तुक्याचा खून केला. या वकिलानं आधीच सांगितलेले घासते आयडिया बंड्याला. मग न्यायाधीशाने विचारलं, अरे तो म्हण खून केला, बंड्या करायचं बे, शेळीचा आवाज काढतो. नंतर अरे तो खून केलाच म्हण. हे बी म्हणला बे. त्या न्यायाधीशाला वाटली जरा येडं दिसतंय म्हणून त्यानं सोडून दिलं. मग या बंड्यानं सुद्धा वकील लावलेला. ती वकिलाला म्हणला, कसं काय बंड्या, तुला कसं काय सोडलं? ते तुमच्यातला बंड्या नाही बघा, ती माझ्या गोष्टीतला बंड्या. कसं काय बंड्या, कसं काय सोडवलं? ही म्हटला बे.
वकील म्हणला, अरे माझं 5000 रुपये देतो का नाही? बंड्या म्हणला, बे हे असलं आमच्या बंड्या. एकदा वक्तृत्व स्पर्धेसाठी कोल्हापूरला गेलतो. अडाणी माणूस, मला काय कळते गावंढळ माणूस. मी स्पर्धेला गेलो, मी इथं काय विचारत सांगू, म्हणजे पत्ता एखादा काढा असेल. अरे ये बाळ्या, कोण दिसलं का? ये बाळ्या, ते रेल्वे स्टेशन कुठं आहे रे? ये बाळ्या, ते अमकं कुठं आहे? ये बाळ्या, तमकं कुठं आहे? ये बाळ्या नाही. मग तिथं गेलो, मला पत्ता माहित नव्हता स्पर्धेचं ठिकाण. काय म्हणलं, एक दिसलं कोणतरी व्यक्ती, म्हणजे पोरा वाटतं दिसलं. काय म्हणलं, ये बाळ्या, ते रेल्वे स्टेशन कुठं आहे रे? बाळ्या आलं आणि बाळ्या दिले ठार तर नमस्कार. मला काय कळलं नाही बाळ्यानं का बरं मारलं. नंतर कळलं की बाळ्या नव्हतं, बाळूबाई होती. अहो असली गंमत आणि महाराष्ट्राच्या आमच्या दशा झालेली. मी ज्यावेळी शेतकऱ्याच्या आत्महत्येबद्दल बोलत असतो त्यावेळी खऱ्या अर्थाने शेतकरी आत्महत्या करायला आमचं कारणीभूत घटक भाग पडतात. आता सांगा, दारू लई चांगली आहे का दूध लई चांगलं आहे? कोणी बी सांगा, दूध लई चांगलं आहे ना म्हशीचं? होय ना? मग पैसे कशाला जास्त? दारूला जास्त का बरं असं? दुधाला, दारूला 50 रुपये आणि दूध 12 रुपये लिटर. पण आम्ही कधी दूध घेतलंच नाही, दारू यासले काय. नंतर शेतकऱ्याबद्दल सांगायचं झालं, आता समजा एखाद्या बाई शेतकऱ्याची बायको असेल, हे काय बसली असेल काय तर अशी वांगी आहे ती म्हणा 3 रुपये किलो. आम्ही जाणार, काय मावशी वांगी कशी दिली? मावशी म्हणली 3 ला किलो बाबा दिली, 1.5 रुपये किलो देताय का नाही? ही आमची मानसिकता कुठतर बदलणं गरजेचं आहे. खरं तर मी वक्तृत्व स्पर्धेतला एक वक्ता आहे आणि मी विषयाला गाभ्याला स्पर्श करून बोलत असतो. इथं काय ऑन the स्पॉटच बोलतोय. अहो लोकशाहीची व्याख्या केलती कुणी? लोकांनी लोकांसाठी लोकांकडून चालवलेले शासन म्हणजे लोकशाही. पण आज काळ जरा बदलत गेला आणि पुढाऱ्यांनी पुढाऱ्यांसाठी पुढाऱ्याकडून चालवलेले शासन पुढारशाही निर्माण झाली. कालानंतर नेत्यांनी नेत्यांच्यासाठी नेत्याकडून चालवलेले शासन नेतेशाही निर्माण झाली. एक काव्य छोटस सादर करतोय आणि मी माझं वक्तृत्वाला पूर्ण विराम देतोय. खरंच मला कळत नाही माणूस आहे का जनावर आहे. खरंच मला कळत नाही माणूस आहे का जनावर आहे. सीतेला पळवून नेलं तर राम काय उठत नाही. लक्ष्मण म्हणतोय मला काय आता रेटत नाही. जग सारं बदललंय, जग सारं बदललंय. सचिन तेंडुलकरची बी कमाल आहे आणि म्हणे साडीवर आता एक बाई बी फ्री आहे. आणि खरंच मला कळत नाही माणूस आहे की जनावर आहे. मला वक्तृत्व स्पर्धेसाठी मार्गदर्शन करणारे भोसले गुरुजी, भडंगे गुरुजी यांचं मी आभार मानतोय. या या ग्रुपनं मला बोलायला संधी दिली, जय तुळजाभवानी ग्रुप यांचे मी आभार मानतो आणि मी माझ्या वक्तृत्वाचा शेवट करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महापुरुष शंभराज्ञाप्तमान सद्य ब्राह्मणो राष्ट्रेशे आश्विन वर्तमाने वारक चंद्रमासे माक्षिव क्षेत्रे शिवरामे शालिवान शके 1932 कृत नासरे प्रभाविशस्य नाम संवत्सरे कृति नाम संवत्सरे दक्षिणायन मासे उत्तम मासे आश्विन मासे रविवार ध्रुव नक्षत्रे शुभगणे सस्त गुरुगोत्राणां विशेषाणां आगमनार्थं शाकारेणुकं दारुकं घंटाकर्ण धेनुकं गोत्राणां वीरशैव तंत्र वीर माहेश तंत्र परम रस तंत्र तिरणम कामिनी तिलक तंत्रोदक षडुरी वृष्टी मुक्ता गुच्चलंबक पंचवर्ण सूत्राणां रेवणाद्या मुरलाद्य कुरामराद्य पंडिताद्या विश्वाराध्याय पंचाचार्य जगद्गुरूणां सेतोत्तमानां भक्तमाय प्राण स्थलानां षटस्थले एकोदर्शत स्थलानाम् आचार्य गुलि शिवलिंग जंगम व्यवसायलिंग महालिंगम षडलिंगानां लिंगाचार्य शिवाचार्य गणाचार्य भट्टाचार्य पंचाचार्याणां गुरुलिंग जंगम रुद्राश्रमुद्र पाद प्रसादम अष्टवर्णांचे ज्ञान विषयवांतर्गत सूत्रम श्री सद्गुरु कोळेकर महाराज गुरु परंपरागत जुनोनी ग्रामवासियानां. तुमच्या हे मंडळाचं काय नाव आहे? जय तुळजाभवानी नामधारस्य सप्त यजमानस्य. मी म्हणते तर सगळ्यांनी म्हणायचं. मम आत्मना आगमोक्त फल प्राप्त्यर्थम ममोत्पाद दुरित क्षयद्वारा सकुटुंबानां क्षेम धैर्य विजय अभय आरोग्य ऐश्वर्य अभ्युदयार्थम इष्टलिंग प्राणलिंग भावलिंग पूजायां तनुत्रया शुद्धिद्वारा श्री गुरु लिंग जंगम प्रसाद सिद्धार्थ संपत्ती संतती यश कीर्ती शुभ लाभ फल प्राप्त्यर्थम समस्त अभ्युदधार्य धर्म अर्थ काम मोक्ष च चतुष्विध पुरुषार्थ विश्व शास्त्रार्थ द्विपाद चतुष्पाद प्राणिनाम अपसंदोये भूताये भूता भूमि संस्थाये भूता विघ्नकर्ते रक्षन्तु शोधनया पूजा मम करिष्ये. दोरा शिल्लक असायला त्याचं कंकण करून त्या जोडीला बांधा तेवढं.
दोऱ्याची गुंडी बघू आपण.
हा, ती शिल्लक राहिली. हा, ती सोडलं करा.